हाय गाईज, मी LavesH PatiL. आज आम्ही चाललो शेतावरती आंबा कलम करायला.
इकडून इकडून
तर तुम्ही राहा चॅनलवरती, मी तुम्हाला दाखवतो आंबे कसे कलम करतात. हां, आता मी निघतोय घरातून सगळेजण. मोनूला पण आणले.
इकडून रिक्षा इथे रिक्षा इथून जायचं.
गाईज, आम्ही चाललो रिक्षान. कलम करण्यासाठी आंब्याचा पाला तोडत घेतलेला आहे पप्पानी. हे आमचं जुना घर, आमची गाडी बी लागली बघा तिथं, इनोवा. जुन्या घरीच लावतो आम्ही. आमची गाडी इथं घेतली आता फांदा दोरीत. बघा आता एवढे घेतलेले आहेत करून, एवढे घेतल्यात. त्यांना आता कलम करू. शेतावर जाऊन आता याला कलम करणार आहे. बघू आता कलम बरोबर होतो का नाही. चला शेतावर जातो आता. हाय गाईज, आता आम्ही निघाले आहो. हे बघा इथं आमच्या गावचं मंदिर आहे, हनुमान मंदिर.
हा, आता नाव नाही घेऊ शकत नॉनव्हेज खायचं.
जय बजरंगबली, जय श्रीराम. हा आमचा गावाचा तीन रस्ता, एक इकडनं जातो बाहेर निघाला.
एक किलो.
तो गणपती चौक आमचा, तो हा गणपती चौक.
हम्म
आता मी चाललो सुसाट. हा आमच्या गावची बैठक. बघा आमची गावची बैठक सुसाट. या सुसाट, या रॉकेट सारखा सुसाट. याहू सुसाट रॉकेट. दु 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 या या शुंग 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 या रॉकेट ये पोहोचलो. हाय गाईज, आता आम्ही पोहोचलो आमच्या स्टॉपवरती.
अरे पिशवी तर घ्या मग.
पाठीमाग आमच्या खाडी आहे, तिकडं खाडी आहे.
नाही गाई ये कपड्याच्या खाली
आता आम्ही इकडे जाणार आहे. आमचं शेत या साईडला आहे, त्या साईडला खाडी आहे. अं, किती दोन तीन मिनिटावरती खाडी आहे इकडनं. हे आमचा पूर्ण आतमध्ये शेत आहे ती. मग दाखवतो इकडनं आतमध्ये जातो तेव्हा, इकडनं आतमध्ये जाऊ.
छोट्यामध्ये
आता आम्ही चालल्यावर झाडा घेऊन.
आम्ही यायला पाहिजे होते, तुम्ही माझ्या जागेवर पाहिजे.
कोणत्या जागेवर बघा असा भात लावले लोकावी आले बघा, भात चांगला रुजून गेला हो. पुरा आलता इथपर्यंत, तरी पण भात तसं तसंच राहिलेला आहे ठाणपणे. मुलं त्यांनी पकडलेली आहेत.
Hi guys, come on.
Come on, कुठं come on?
Hi family, अब अब हम आए हैं देखो खेत में, खेत में आए हुए हैं.
हाँ,
अभी लगाएंगे हम पेड़, देख सकते हो.
कौन सा कौन सा पेड़ है?
एक नारियल का पेड़ है और एक आ,
सीताफळ का.
एक सीताफल का पेड़ है.
हाँ हम इसको कट करके दो भागों में दो जॉइंट को बीच से बेचके की तरह काटेंगे, फिर दोनों को साइड से छील के एक ऊपर एक नीचे के शेप में, तब उसे हम पन्नी से फिर जॉइंट करेंगे.
हाँ. हम्म. हां.
बारिश का सीजन है गाइस, इसके लिए बारिश में आके जोड़ना पड़ता है. ये हर सीजन में नहीं होता है.
ह्यो आहे हे आहे आमचा कोनगावचा जंगल. आमच्या कोनगावच्या जंगलात आम्ही आलेलो आहोत सर्वाईव्ह करायला. Man versus versus wild.
Yes.
Kongaon.
Kongaon.
मी LavesH PatiL, माझ्या मागे मोनू
यो कवा मग?
बेरगिल, बेरगिलचा पोऱ्या मागे माझ्या. तो बेरगिल नाही का मॅन वर्सेस वाईल्डवाला, त्याचा पोऱ्या ना तू.
हा, यस. हा, मग.
सगळ्यांकडे माझं आमचा अण्णा बघ, अण्णा चालले शे भात लावून. अण्णा कुठे गेलता?
हा. शेतावर दुसरं कुठे करणार?
काय क केला भात लावला क बेननी काढली?
खाणे बाजूला पाहिजे, हे बाजूला शेतावर येणं जाणंच पाहिजे, तेव्हा शेतकरी खरा असतो.
हा ना, खरा शेतकरी ना तू. कुत- कुत्री बिल्ला घेऊन आले का?
हा, कुत्रे ते माझे पाळलेले आहेत ना रोज.
पाळलेले आहेत का तुझी?
मग काय?
आता कुठं आला, घरी आला का? हे आमच्या पप्पाचा भाऊच मोठा, दोन नंबरचा. बघा शकल मिळते का सेम.
वाढ काय करते दाराला दाराला.
मग आमच्या पप्पाचा भाऊच अण्णाने इथं कुत्री पाळलेली आहे. आता इथं पोल्ट्री फार्म होता, आता कोंबड्या गेल्या, पूर आलता म्हणून.
झाडे लावायची गरजेचे आहेत.
झाडे लावा, झाडे जगवा.
हा, झाडा नसली तर तुम्हाला किती बी इमारतीची फ्लॅट बांधा या बिल्डिंग उभी करा, झाडा नसली तर तुम्हाला ऑक्सिजन नाही भेटणार. तुम्ही रोगाचे कारण बनतील, तुमच्या पायी दुसऱ्यांना बी रोग होईल, तुम्हाला ऑक्सिजन नीट नाही भेटणार.
समजला काय? झाडं नसली तर ऑक्सिजन नाही भेटणार. हा ना.
हा, झाडा म्हणून लावायची.
अच्छा अच्छा.
यस.
झाडा लगाव, झाडे जगाव और ऑक्सिजन लो दबा के.
हाँ, जगह तुमरे वजह से खेत में, अभी तुमको क्या बोलूं, तुम्हारा वजह से खेत में कौरा मोटा मोटा खड्डा है, हम लोग को कौरा नुकसान होता है मालूम है.
इथं इथं मासं असतील, इथं मासं पकडत गाईच, पण आता दिसणार नाही, अजून भरला नाही पाणी. या शेतान जाम मासं येतात, एक नंबर पाहिजे मासं भरतान. इथं चिव बांधतान तवी, इथं इथं ना यो खड्डा, तिथं चिव बांधतान तवी. चिव म्हणजे तुम्हाला माहीत असेल, ते मासं पकडायचा ते बांधतान चिव. वाह, भरलो असं. आता आमचा शेड आलेला आहे. बघा, हे आमचा फार्म हाऊस, आमचा फार्म हाऊस,
हम्म. हमका फार्म ये LavesH भाई का देखो फैमिली, ये फार्म हाउस है.
आमचा हे झोपडा.
एक दिन हम यहाँ पे आएंगे, ये पेड़ को हम देखेंगे, उसके बाद हम यहाँ बनाएंगे chicken leg piece.
आता आमचा फार्म हाऊस आलेला आहे. आम्ही Chicken leg piece बनाएंगे. आता आमची वाकी, हे आमचा फार्म हाऊस आहे, हे आमचा फार्म हाऊस आहे. आम्ही इकडं जाम पार्ट्या करतो रातचे, फुल आमची पार्टी चालू असते इथं.
परसों के दिन बनाए थे ना बकरे का पाया सूप, ग्रेवी सूप.
खुपिया रस्ता आहे इथं, खुपिया रस्त्यांच्या आतमध्ये यायला लागतं.
खुफिया रास्ता नहीं मला थोड़ी भेटी वाह, खुफिया रस्ता.
हे आमची झोपडी, आम्ही इथं पार्टी करतो इथं मस्तपैकी. आता इथं कुत्र्याने खजून ठेवले.
आह, ही आमची विहीर
अरे LavesH इधर आओ, तुमको कुछ दिखाता हूँ.
भरले.
कम ऑन कम ऑन.
काय ते कराय?
ये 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 पेड़ लगाने का ये फायदा रहता है, देखो पेड़ लगाने का फायदा यही है.
मलबेरी.
Yes yes yes, come on come on come on.
याला बोलतात मलबेरी. ह्यो म- मलबेरीचं झाड आहे, पण ती पिकली नाही, ती कच्ची आहे ती.
ये देखो एक पिका हुआ है.
ती काली व्हायला लागतं, काली, अशी कच्ची नाही चालत.
सीताफळ दाखवा, सीताफळ दाखवा. यो त्या सीताफळ यो.
यो पिकले बघ, यो पिकलेला भेटला.
सीताफळ पिकले ना?
हा
नाही, बारका सीताफळ.
यो यो सीताफळ यो.
यो बघ पिकलेला आपाप तुटला.
पेरू होतो.
यो यो सीताफळ दाखव यो.
हा
हा, सीताफळ बी आले बघा. आमच्या शेतावर जाम फलान.
हे बघू शकता आम्ही लावून गेलेले आहेत.
हे बघा सीताफळ,
दो तीन साल बाद ऐसे फल आते.
ये ये यो इथे ये.
सीताफळ नाही गे मस्त.
गाइस मैं हिंदी में इसके लिए बोल रहा हूँ कि कुछ लोग मराठी रहते, कुछ लोग हिंदी रहते, जिनको मराठी समझ में नहीं आती वो हिंदी लैंग्वेज भी समझ ले.
हा का? बघा का काय यो हिंदी कला बोलतो माहिती आहे का? कारण की यो <clears throat> यो तिकडचा आहे. पाणी बघा खराब झाले. पुरा आलता ना, त्या पुरामध्ये पाणी खराब झालेलं आहे. आणि पाणी जाम स्वच्छ आहे हो, एकदम निथळ पाणी असतं, सफेद व्हाईट पाणी.
आधी असं स्वच्छ होतं नाही का?
हे आमचं शेत, पुरा आलता म्हणून गेले आमचं शेत वाहून.
नाही आला? अरे
बघा सगळं मेल्यान आमची झाडं हे भात लावलेलं.
ठेव तिकडे परला झाडा काय करू, ठेवू इथं.
हे आमचं केल्याचं झाड, आता केली नाही कोंडी. या कोंडीनं आम्ही बारक्यापणी आंघोळ करायचो. मासन वाटतं,
हम्म मासं मासं आल्यान बारीकस मासन.
मासन काय काय ते मासन का ग बेरकान?
हा अरे मासन.
अरे मासन दिसतं का तुम्हाला कायच? मछली, पाण्यामध्ये मछली आहे.
गाइस देख नहीं सकते, अपनी आंखें देख सकते हैं.
त्या बांधा कसा कलम यो याच्यावर आणि चार आंबा. यो ये
तो मधीन गॅप आहे नारळाच्या झाडाखाली मध्ये,
कुठं आंबन आपलं?
जे आंबा या त्या त्या बांधा
तो शेंगाई झाडाजवळ, त्या शेंगा झाडाजवळ त्या बांधा,
त्या त्या बांधावर ग. आता त्या बांधावर जायला लागेल तुला.
वाकीचा बांध.
कारण की तिथं दोन झाडं लांब आहेत ना, गॅप आहे ना, मस्त वारल मग हवाही भेट.
जे शेत वाकी. हां, हे केलं पण दाखव.
हां, कुठल्या त्या बांधावर आहे का?
ह्यो पेरूचा झाड
त्या इथं का ना
चप्पल चाल चल, माझी माझी भारीवाली चप्पल आहे. मी चालवतो त्या बांधावर. हे मला जाण्यासाठी पाय वाट करणार आहे, कारण की मी ते चप बुटा घातल्यान, त्यावेळी चपला घातल्यान म्हणून त्यांना नाही.
हात खराब होता.
माझ्यासाठी खास रोड बनवून घेतले पप्पानी, खास रस्ता.
हम्म. अरे फादर इन लॉ को भी लेके आने का ना भाई.
हा बा कसा ही अशी पायवाट केलेली आहे माझ्यासाठी पप्पानी, खास खास माणसासाठी खास पायवाट. या या या
पडू नको मी आहे म्हणून चल वरती चल,
ये बाबा पाय घसरला.
याच्यावर या
ठेवतो पाय डायरेक्ट वरती.
ये बाय गुतला पाय, <laughs> गुतला पाय.
ताना ताना कुठं
बाबो बेकार पाय घसरलेला माझा.
बेकार एकदम पाय घसरला, वाचलो.
अरे प्रकृति है बाबा, तू कितना भी बचेगा तो भी जाएगा.
काजू काजू हे काजू पेन दाखव.
काजू हो पप्पांनी काजू बी लावल्या नाही इथं. हे बघा काजू, हे काजूचा चार, काजूचा झाड कलम करायचा का?
आली भी थी.
हे काय आहे?
बोल
ही जांभूल,
जो काकी ना
काकरी, ही काकरी पण लावले. हे आंबा, याच्यानं काय
हाय
केला केला
केला,
फैमिली, आप देख सकते हैं यहाँ पे भी है.
त्यानं केला आहे, केला झाड. ही जांभूल, हे आंबा, ह्यो ताराचा झाड, तारी पियाला आम्हाला मोठा झाल्यावर.
मोठं दाखव ना, मोठं मोठं
हे एक आंबा, हे आंबा, ह्यो एक आंबा. इथं क जास्वंदी, जास्वंदीचा झाड, हे आंब्याचा, आणि यो नारळाचा, यो नारळाचा झाड आणले.
ला पप्पा इथं कुठं लावतो.
हे सगळं सगळं बांधावं पप्पाने आमच्या लावलेलं.
केली दाखवली
हे केला झाड बघा, यो एक केला,
जे लांडू केला लांडू लावले.
यो केल्याचा झाड,
जे ताटाचा झाला नवीन निघला.
ताड, ताडाचा, नारळाचा सगळ्यांचा आणलं. यो यो कुठला? यो याचा आहे ना चाफा, तो चाफ्याचा आहे.
लग्नाला बांधता दिला तो चाफा,
हम्म, बघा भाई चाफ्याचा बी आपल्या इथं आहे, सगळं आहे शेतावर आमच्या, सगळं असतं शेतावर.
दिला बांधता चाफा तो
हे एक आंबा आमचा,
तो आंबा दाखव, हे आंबा इथे आंबा
आंबा पक्का लावला त्याला तर कलम करणार आहे आम्ही.
त्याला कोंपून मग चार दाखव केल्याला किती निघला मग दाखव.
केलेला बघा मूल निघाले पाठीमागून, इथे एक निघले.
डेट डेट डेट
सगळ्या बांधावरती पूर्ण लावून ठेवलं पप्पाने.
खत मला माझ्या होती.
हे आंबा त्यांना आम्ही कलम करणार आहोत.
नको नको ते बारीक आहे, ते बारीक आहे. हे विषय थोडं का जसं पाहिजे तसं.
इकडे
ये का राजा नाही मग
ये, इकडे ये.
वाढलं इथपासून
इकडनं कलम करत घेऊ. आता आम्ही इकडनं कलम करत घेणार आहे आंबा. बघू आता यूट्यूबला बघून आम्ही थोडा ट्राय करणार आहोत. करणार आंबो कलम, आला तर आला, नाही आला तर परत ट्राय करू. हा का,
हे तसं आपूस ना, हे आपूस होतं ना पहिले.
पहिले याला कट करून घेतो. वीत घ्यायचा असेल एक वीत इथपर्यंत. कटर ना कटर.
ना आंबा करायचा सीझन योच असतं, योच सीझन आहे आंबाचा कलम करायचा. यो आणि पुढचा महिना
जुलै ऑगस्ट.
जुलै ऑगस्ट. फांदीचा घेऊ देखा बारका ना.
नाही तो कला येऊ ना. मग बारका असं नाही याच्यान.
गाईज बघा आता मी एक फांदी घेतले, तिथे ते पालं कापतोय मी.
हे बोला.
गाईज पूर्ण बॅकग्राऊंड बघू शकता तुम्ही. हे बघा त्या साईडला म्हणजे हे चार पाच झाड, या झाडांना क्रॉस केलं की त्या साईडला खाडी डायरेक्ट टच तुम्ही.
हे यो पाताल हे हिजे.
ही बघ कवडी. बघा आता मी मध्ये कट मारतोय.
बघा आता मध्ये मी हे करत
अरे मग दुसरं त्या आंब्याच्या आणा छोटे
तो कट मारल्यानंतर तो कलमाचा तो दुसरी आहे ती त्याच्यात रुपवायची. बघा आता मी ह्यो
याला झोपला का
कापत घेतोय, त्याला टोक बनवतोय, म्हणजे चपटी टोक, दोन्ही साईडनं सेम.
मात दिसता म्हणजे ना.
बघा असे एकदम प्रेमाने करावं लागतं, नाहीतर तो तुटून जाईल. एकदम हलक्या हाताने सॉफ्ट एकदम. बघा ही अशी चिप्पी बनवायची, चपटी, दारूची चपटी नाही, ही दुसरी चपटी. असा कापून घ्यायचा, मग त्याच्यात रुपवायची.
बघा आता ही आहे ना ती याच्यात उपवायची,
बघा ही अशी रुपवायची आतमध्ये पूर्ण खाल दाब दाबायचा आतमध्ये एकदम, मग त्याला प्लॅस्टिक बांधायचा.
समजला काय? ही अशी रुपये त्याच्यात थोडा अजून येतो याकडून त्याच्यात बरं आतमध्ये घुसल. ही अशी तोडायची आणि अशी घुसवायची. ते बांधलं ते.
ते पाणी नाही जावं म्हणून.
त्या वरच्या झाडापर्यंत पण झालं ना आतमध्ये पाणी नाही, वरतून तर झालंच ना ओला झाल्या.
वर्षाच्या वर्षा पेक कर.
त्याला पण पॅक करायचं आहे.
आणि या इकडच्या आंब्याची फांदी घ्यायला पाहिजे होती.
गाईज तुम्ही बघू शकता हे दोन कलम मी केलेले आहेत. आता बघू यांचं भविष्य काय आहे ते पुढच्या एखाद महिन्यात, एक दोन महिन्यामध्ये बघायला येऊ यांना कोंबवरती फुटतं का नाही. फुटला तर आपला मिशन सक्सेस. आता ह्यो तिसरा आंबा घेतले करायला, डबल फांदीवाला. नवीन काहीतरी ट्राय करतो आम्ही, नवीन एक्सपेरिमेंट. दोन फांद्यांना आम्ही कलम करणार आहेत. ही एक फांदी, ती एक फांदी, दोन फांद्यांना कलम. बघू आता काय होतं, आपला सक्सेस होतो का. एक्सपेरिमेंट केलेला आहे, बघू आता.
दोन, इथे एक केला चार. आता झाले पुढं बघतोय कुठं आंबा आहे. इथे एक आंबा आहे, याला पण कलम करतो आता. गाईज पक कलम केला ना मी, जाम दमलो, वैतागलो, बसायला जमत नाही, पाय दुखताना लगेच. बरेच केले कलम. अब ह्यो एक इथं एक कलम केला, इथं दोन कलम केले, इथं दोन कलम केलेत आणि तिकडं स्टार्टिंगला कलम केलं ते दाखवतो मी आता. जाम दमलो. तुम्ही दमला कर हो नो?
हो बघा, बसून बसून हो मांड्या दुखायला.
हा बघा दमला, मान दुखायला लागलं बसून बसून. आपल्याला बसायची सवय नाही, आपल्याला उभं राहायची सवय.
राण्या बागाची शिया बघू.
किती गेला ना तिकडं?
तिकडं तीन चार केले.
ते पिशा बनले ना तिथं. इथे हे दोन.
अबे इथं पप्पानी गेल्यान, या साईडला पप्पानी केल्यान. बघू आता आपण कलम केलेले टिकतात का मी कलम केलेले टिकतात ते बघू, सक्सेस होतं का. हम्म, तो आमचा बांध आहे, बघू आता काय होतं. अजून पप्पाचं काम चालू आहे आमच्या.
सफाई थोडी साफसफाई पातळी.
काय घेतले करत साफसफाई बघू. यो यो नाही केला, यो पहिल्यापासून कलम केलेला आहे. मला दाखवता पुढे पुढं. यो बिल बघ कसं नाही साप. दमलो पक्का कलम करून. फर्स्ट टाइम केले आम्ही कलम. आम्ही याच्या पहिले कधी केम कलम केला नव्हता. आता कलम केले, बघू टिकतान का नाही. सक्सेस झाला तर मग पार्टी करू दबाके. चला आता आम्ही इकडनं निघतो. बघा आता आमची पाचची गँग येते. पक्का चिखल, चिखल पाय रुपला माझा. बघा कवरा चिखल आहे इथं. वाट लागली. चप्पल नव्हती घालायची मला, सँडल शूज. पावसाली वाट लागली अख्खी, चिखलान भरलो पक्का. याने या मोनूने चिखल करून ठेवले सगळा, म्हणून वांद झालं माझं. तुमच्या आई बाप तिकडं. आम्ही आता इकडनं निघतोय आता दुसऱ्या बांधावर. हे एक आमचा बांध, या बांधावरती पण पक्क आंबा होतं, सगळे ते तुटले. बघ इथे एक आंबा होता, बऱ्याच ठिकाणी.
गाईस तुम्ही बघू शकता मॉम डॅडला डॅडीला मॉम डॅड यांना जमीन किती आवडते म्हणजे गोष्ट आहे.
मॉम डाईट हम्म
आपण तो विकून टाकतो दोन गोष्टीसाठी. ते बघा ते काम करतात, ते काम झालं तरी
काम झाला तरी बी काम करता नाही.
त्यांना जीव आहे जमिनीचा मोल
बघा त्यांना किती आवड आहे शेताची, आपल्याला आवड नाही.
म्हणून ते आहेत अजूनपर्यंत.
आपण नवीन पिढी, आपल्याला पाहिजे मोबाईल निसता पबजी खेळायला, त्यांना शेतावर काम करायला आवडतं.
हा
आपल्याला नुसता फिरायला पाहिजे,
नॅचरल नाही, एकदम भारी.
नुसता फिरायला पाहिजे नाही हे करायला पाहिजे. ह्यो भात लावला, या भात लावायला पण माझ्या आई बापूस दोन माणसं घेतलेली.
आणि इथला ऑक्सिजन बी जाम भारी.
मी नव्हता आलो, मला सुट्टी नव्हती कामावर, मग मला सुट्टी नाही भेटली. गेलतो शेतावर. विहिरीन बघ बरं पाणी खराब आहे.
बघा,
पुरा आलता ना, त्या पुराच्या पाण्यामुळे ह्यो पाणी खराब आहे, नाही तर पाणी जाम स्वच्छ असतं निला एकदम, आता खराब आहे.
ही बघू शकता आपली पपी.
आपली पिल्ला कुत्र्यांची पालून ठेवल्या नाही इथं, कोणी चोर नाही यावं म्हणून. तसं इथं चोराला काय आहेच नाही, तरी पालून ठेवल्या. चला गाईज, आता जरा पाणी काढतो, पाय धुवायला आमच्या विहिरींच्या. आमच्या विहिरीतून पाणी काढतो आम्ही. बघा ही आजची सिस्टम आहे आमची पाणी काढायची. पाय धुवायला पाणी, या पाणी या पाणी, पाय धुवून घ्यावं. हे पोरं माखले पाय, तिसऱ्यानं पाय माखलं, बस पाय धुतलेले आहेत. जा तुम्ही पाय धुवून बघा गायस, असा विहिरीतून पाणी काढायचा. ही टेक्निक फक्त याच्या करत आहे, उलट्या पद्धतीने, उलटी पैदास ही अशी पाय हे आहे पाणी काढायची पद्धत याची. दलिंदर बघा आमचं शेत, हे आमच्या काकाचा, तो आमचा, तो दुसऱ्या काकाचा, तो तिसऱ्या काकाचा, असे आमचे पाच काका आहेत. माझे पप्पा पकडून पाच भाऊ आहेत ते, त्यांची एवढी जागा आहे. त्यांच्यानंतर ही आमची होणार जागा नाही का म्हणून या जागेचा वारस आम्ही आहो
हा मग हम्म.
भविष्यामध्ये. हे आमचा फार्म हाऊस, इथं आम्ही जेवण बिवण बनवतो, पार्टी करतो इथं.
वरती आहे ना, वरती पत्रा लावले ना.
सध्या हालत खराब आहे. चला आता आम्ही इकडनं निघणार आहे, त्यांची वाट बघतो. मग आम्ही आता इकडनं जातो घरी, फ्रेश होतो, आंघोळ करतो. न माझा हा ब्लॉग मी इथं संपवतो. तुम्हाला हा ब्लॉग माझा आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. चला बाय.